रामकृष्ण माऊली. आता पुण्यातून जो मुक्काम झाल्यानंतर जी पालखी संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती Loni Kalbhor या ठिकाणी येते, जे कदमवाकस्ती ग्रामपंचायत आहे या ठिकाणी ती पालखी स्थळावरती येत असते. आपण पाहू शकतो की पालखी येण्यापूर्वी या ठिकाणी कशा प्रकारे पालखीचं नियोजन किंवा पालखीची जय्यत तयारी चालू आहे. आपण पाहतोय की कशा प्रकारे या ठिकाणी जे काही फुलांची सजावट करण्यात आलेली आहे, रांगोळी तयार करून त्याची पालखीची जी काही सज्ज आहेत की जे काही ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील किंवा जिल्हा प्रशासन असेल किंवा तहसील दारचे जे काही प्रशासन असेल या ठिकाणी आपल्याला तयारी करताना पाहायला मिळते. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे ज्या ठिकाणी ही पालखी आज मुक्कामी राहणार आहे त्या मुक्काम ठिकाणी कशा प्रकारे जी जय्यत तयारी सुरू केलेली आहे. पाहतोय आपण की कशा प्रकारे ज्या काही ठिकाणी पालखी इथे येणार आहे त्या ठिकाणी पूर्णपणे सजावट ही पूर्णपणे त्या पालखीचे जे काही विश्वस्त मंडळी आहेत किंवा पालखीचे जे काही मुक्कामाच्या ठिकाणी जे काही ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून ही केली जाते. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे रांगोळी इथे या ठिकाणी ही तरुण मंडळी कशा प्रकारे काढते. आपण पाहतोय की सुंदर अशी सजावट त्यांच्या मार्फत केली जाते. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे जी काही या ठिकाणी जी सजावट आहे ती सजावट केली जाते आणि पालखीच्या ठिकाणी जी काही आज संध्याकाळी पालखी या ठिकाणी मुक्कामी राहणार आहे तर त्या ठिकाणी एक रांगोळी काढून कशा प्रकारे सुनियोजित केले जाते. दादा, नेमकं काय सांगाल आणि कशी भावना आहे तुमची?
सो नमस्कार. सो बेसिकली लोणी काळभोरमध्ये रांगोळी ही आम्ही सेवा देतोय आणि खूप असं हर्षोल्लित झालेलं वातावरण आहे एकंदरीत आणि आम्हाला दरवर्षी सेवा करायला अशी संधी मिळावी हीच अपेक्षा.
कुठल्या प्रकारची रांगोळी आपण काढतो?
ही आपण काढतो ही पोर्ट्रेट रांगोळी या प्रकारात मोडते ऍक्च्युली आणि ह्याची साईज पण आपण बघाल तर ती 6 बाय 8ची साईज घेतलेली आपण, जेणेकरून सगळ्यांना दिसावी आणि एक वातावरण पण असं वातावरण सुद्धा एक उत्साह भरावा हा हेतू असतो याचा.
वातावरणामध्ये उत्साह भरावा असं यांच्याकडनं सांगितलं जातंय की कशा प्रकारे इथे रांगोळी काढून पालखीची सजावट किंवा पालखीची जे काही पालखी संध्याकाळी मुक्कामाला या ठिकाणी राहणार आहे तर या ठिकाणी जी काही पालखीच्या संदर्भात जे काही अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जे काही नियम घालून दिले त्या अटीप्रमाणे या ठिकाणी काम करलं चाललेलं आपल्याला पाहायला दिसतंय. आपण पाहू शकतो की किती सुंदर प्रमाणात या ठिकाणी जी काही पालखी या ठिकाणी विसावा घेणार आहे त्या विसावा ठिकाणी विविध विविध प्रकारे त्याची सजावट केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि या माध्यमातून आता थोडा वेळच राहिलेला आहे की पालखी या ठिकाणी येईल आणि त्यानंतर जे काही समस्त गावकरी मंडळी असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातील जे काही कर्मचारी असतील किंवा जे नागरिक असतील ते या पालखीचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत. थोड्या वेळात आता हडपसरमध्ये दोन्ही पालख्या येत आहेत. त्या निमित्तानं आपण पाहू शकतो की कसं हडपसर या ठिकाणचं जे वातावरण आहे ते भक्तिमय वातावरण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की कशा प्रकारे पालखी जी काय Sant Tukaram Maharaj पालखी आहे ती सोलापूरच्या दिशेने पुढे पंढरपूरकडे रवाना होत आहे. आपण पाहतोय की कशा प्रकारे हा जो काही भक्तिमय सोहळा असेल किंवा भक्तिमय वातावरण आहे ते हडपसरमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतो की कशा प्रकारे ही जी पालखी जाणार आहे ती सोलापूर रोडला जाणार आहे, तर कशा पद्धतीने जी काही भक्तिमय वातावरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि दुसरी पालखी जी संत ज्ञानोबांची पालखी आहे ती सासवड मार्गे या ठिकाणावरून सासवड रोड या ठिकाणी जाणार आहे. तर पाहतोय की कशा पद्धतीने हे जे भक्तिमय वातावरण या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हडपसर हा पुणे शहराचं उपनगर मानलं जातं. या निमित्तानं आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी कसे जे काही वारकरीचे स्वागत करण्यासाठी किंवा वारकऱ्यांचं मंडळींचं स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हडपसरवासीय ज्या प्रकारे दोन्ही पालख्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याचं पाहायला मिळतंय आणि या ठिकाणावर पुण्याच्या दिशेने दोन्ही पालख्या आता थोड्या वेळानंतर या ठिकाणी दाखल होतील आणि एक पालखी ही सोलापूरच्या दिशेने संत तुकाराम महाराजांची पालखी सोलापूरच्या दिशेने जाईल, तर दुसरी पालखी ज्ञानोबांची पालखी ही जेजुरी मार्गे सासवडच्या दिशेने मुक्कामासाठी जाणार आहे. आणि या निमित्तानं हडपसरवासीय लोकांनी जो काही आनंदाचं वातावरण किंवा चैतन्याचं वातावरण, मांगल्याचं वातावरण या ठिकाणी आपल्याला तयार झाल्याचं पाहायला मिळतंय. पाहतोय की कशा प्रकारे जे काही कौटुंबिक जे लोक असतील किंवा जे काही पती पत्नी असतील किंवा लहान मुलं असतील यांनाही या ठिकाणी दर्शनासाठी घेऊन येताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की हडपसरवासीय जी काही लोक आहेत किंवा हडपसरमधील जे उपनगरातील जी गावं असतील त्या गावातील लोक असतील ती या ठिकाणी पालखीची वाट पाहत आपल्याला पाहायला मिळतंय. की पाहतोय की कशा प्रकारे कुटुंबासोबत आपली ही सगळी मंडळी जी काय आहेत ही वातावरणामध्ये तल्लीन झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि कशा पद्धतीने आनंद व्यक्त केला जातोय. तर दादा काय सांगाल, कसं भावना आहेत,
एकदम भक्तिमय वातावरण आहे सगळं आणि एकदम चांगलं वाटतं. दोन्ही पालख्यांचा संगम एकदम व्यवस्थित आणि संपूर्ण रामकृष्ण हरी सगळं म्हणतात.
कधीपासून इथे बसलाय तुम्ही?
आम्ही पहिलं तिकडं आमची एक दिंडी असते, त्याच्यामध्ये आम्ही फराळाचं वाटप केलं. तिकडे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीमध्ये संत गाडगे महाराज दिंडी क्रमांक 19 रथाच्या मागचे, तिथं आम्ही वेपर्स, चिक्की आणि एक फलाहारी चिवडा वाटप करून, खिचडी वाटप करून आम्ही आता तुकाराम महाराजांच्या पालखीची वाट बघतोय इथं.
तर कशा पद्धतीने बघताय की आपण जे काही वारकऱ्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जातंय, संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की कशा पद्धतीने पालखीच्या स्वागतासाठी इथे सगळे भक्तिमय वातावरणामध्ये सगळे तल्लीन झालेले आपल्याला मिळतंय. चैतन्याचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे संत ज्ञानेश्वर महाराज किंवा Sant Tukaram Maharaj उड्डाणपुलाच्या त्या ठिकाणी दोन्ही पालख्या एकत्र येत आहेत आणि हे भक्तिमय वातावरण, चैतन्याचं वातावरण, मंगलमयाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. दोन्ही पालखींच्या स्वागतासाठी या ठिकाणी जी काही हडपसरवासीय मंडळी या ठिकाणी जमा झालेले आहेत. रात्रीपासूनच या ठिकाणी जी काही सर्व प्रकारची जय्यत तयारी सुरू होती हे आपल्याला पाहायला मिळतंय. आता थोड्या वेळातच दोन्ही पालख्या हडपसरमध्ये दाखल होतील आणि यानंतर एक पालखी जी आहे ती संत तुकाराम महाराजांची पालखी ही सोलापूरच्या दिशेने पुढे पंढरीकडे वाटचाल करणार आहे. तर दुसरी पालखी जी आहे संत ज्ञानोबाची पालखी ती या ठिकाणावरून जेजुरी मार्गे जे काही सासवड आहे त्या ठिकाणी मुक्कामासाठी जाणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय की भक्तिमय वातावरणामध्ये सगळे तल्लीन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या निमित्तानं थोड्या वेळापूर्वीच आता जे काही जय्यत तयारी या ठिकाणी पूर्ण झाल्याची असं ज्या काही विश्वस्त आहेत त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. आपण पाहतोय की कशा पद्धतीने हे भक्तिमय वातावरण या ठिकाणी संपूर्ण या उपनगरामध्ये पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की कशा प्रकारे या ठिकाणी जे काही तरुण वर्ग असेल, महिला वर्ग असेल किंवा वृद्ध दाम्पत्य असेल, आपलं तन मन सगळं आपलं विसरून या ठिकाणी आपली भक्तिमय वातावरणासाठी या ठिकाणी आल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो की या पद्धतीने कशा ठिकाणी असं भक्तिमय मंगलमय वातावरण आपल्याला या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जे काही हडपसरवासीय जे असतील, पंचक्रोशीतील जे काही गाव असतील त्यातली लोक या ठिकाणी पालखीसाठी सज्ज झालेले आहेत, पालखीच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. आपण पाहतोय की कशा पद्धतीने हा भक्तिमय वातावरण सोहळा या ठिकाणी साजरा होतोय आणि भक्तिमय वातावरणाच्या माध्यमातून या ठिकाणी दोन्ही पालख्यांचं स्वागत हे प्रामुख्याने केलं जात आहे. विविध ठिकाणी फराळ वाटप असेल किंवा अन्न वाटपाचा कार्यक्रम असेल हा प्रामुख्याने या शहरवासियांकडनं केला जातोय आणि भक्तिमय वातावरणामध्ये चैतन्यामध्ये या सगळं स्वागत सोहळा आहे तो पार होताना आपल्याला पाहतोय की आपण पाहतोय की कशा पद्धतीने भक्तिमय वातावरणामध्ये जी काही दोन्ही बाजूच्या ज्या काही पालख्या आहेत त्या आता थोड्या वेळामध्ये दाखल होणार आहेत आणि एक पालखी जी आहे संत तुकाराम महाराजची पालखी ही सोलापूरच्या दिशेने पंढरपूरकडे रवाना होणार आहे. त्याचा मुक्काम हा लोणी काळभोरमध्ये असणार आहे संध्याकाळी आणि दुसरी पालखी संत तुकाराम महाराज संत ज्ञानोबांची पालखी ही जेजुरीच्या मार्गे सासवडमध्ये हा मुक्काम असणार आहे. तर पाहतो की या ठिकाणी 2 दिवस पुण्याचा मुक्काम केल्यानंतर ह्या दोन्ही पालख्या पुण्याचं जे उपनगर आहे हडपसर या ठिकाणी या दोन्ही पालख्या एकत्र येतील आणि त्यानंतर तिथे दर्शन होऊन या दोन्ही पालख्या विभक्त होतील. एक मार्गे एक जी पालखी आहे संत तुकारामांची पालखी ती सोलापूरच्या दिशेने पंढरीकडे रवाना होईल, तर दुसरी पालखी जी आहे ते जेजुरी मार्गे सासवडच्या दिशेने पुढे मार्गस्थ होईल असं या ठिकाणी आपल्याला भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. पाहूया तर थोड्या वेळानंतर जी काही दोन्ही पालख्या आहेत त्या या ठिकाणी दाखल होतील आणि भक्तिमय वातावरणामध्ये या पालख्यांचं स्वागत केलं जाईल. Vijay Randive, Sudarshan Marathi, Pune.